नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर भारतीय जनता पक्षाकडून आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखताना पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्यमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे 16 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्रात दौऱ्यावर येत असून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण यांच्या कराड दक्षिण मतदारसंघामध्ये भाजपाचा जनसंवाद मेळावा पार पडतोय. या मेळाव्यातून भाजपाकडून अतुल भोसले यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला जात असून अतुल भोसले यांना भाजपाकडून Prithviraj Chavan यांच्या विरोधामध्ये उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. नेमके कोण आहेत अतुल भोसले, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा विशेष रणनीती आखताना पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर भाजपाकडून जनसंवाद मेळावे, विस्तारित कार्यकारिणी बैठका आयोजित केल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण मतदारसंघामध्ये 16 ऑगस्ट रोजी भाजपाचा जनसंवाद मेळावा पार पडत असून या मेळाव्याच्या माध्यमातून भाजपा पश्चिम महाराष्ट्रात मोठं शक्तीप्रदर्शन करणार आहे. भाजपाकडून प्रदेश चिटणीस असणारे डॉक्टर अतुल भोसले यांना भाजपा पुन्हा एकदा Prithviraj Chavan यांच्या विरोधात रिंगणात उतरण्याची शक्यता असून त्या अनुषंगाने डॉक्टर अतुल भोसले यांना ताकद देण्यासाठी या जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. नेमके कोण आहेत अतुल भोसले, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. उच्च विद्या विभूषित असणारे डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे भाजपाच्या प्रदेश चिटणीस पदाची जबाबदारी आहे. भाजपाचे सांगली जिल्हा प्रभारी म्हणूनही डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडे जबाबदारी आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीचं अध्यक्षपदही डॉक्टर अतुल भोसले यांनी सांभाळलं आहे. डॉक्टर अतुल भोसले हे सातारा जिल्हा नियोजन समितीचे निमंत्रित सदस्य आहेत. 2019ची निवडणूकही डॉक्टर अतुल भोसले यांनी Prithviraj Chavan यांच्या विरोधामध्ये लढवली होती. त्यावेळी त्यांना 83,166 इतकी मतं मिळाली व ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. 2019मध्ये पराभव झाल्यानंतर डॉक्टर अतुल भोसले यांनी मतदारसंघामध्ये मोठा जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली असून 2024च्या निवडणुकीमध्ये आता भाजपाकडून अतुल भोसले यांना संधी दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.